मांजरीवाडी येथे रिंगण सोहळा भक्तिमय वातावरणात. मांजरीवाडी येथे दरवर्षीप्रमाणे संत नामदेव महाराज व सावता महाराज समाधी सोहळा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. शुक्रवार दिनांक दोन ते शनिवार दिनांक तीन अखेर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दिनांक तीन रोजी या कार्यक्रमाची सुरुवात श्रीमंत सरदार उर्जितसिंह राजे शितोळे सरकार यांच्या हस्ते वीणा पूजनानं झाली, तर अण्णासाहेब लांडगे यांच्या हस्ते गाथा पूजनानं करण्यात आली. दैनंदिन कार्यक्रमात पहाटे चार वाजता काकड आरती, सकाळी आठ वाजता ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी चार वाजता हरिपाठ, सायंकाळी साडेपाच वाजता प्रवचन व रात्री सात वाजता कीर्तन असे कार्यक्रम पार पडले. शुक्रवार दिनांक दोन रोजी हरिभक्त परायण विजय महाराज नलवडे तामगाव यांचं प्रवचन, सकाळी दहा वाजता अभय महाराज पाटील चंदूर यांचं कीर्तन, सायंकाळी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज श्री गुरु चैतन्य महाराज देहूकर यांचं कीर्तन झालं. शनिवार दिनांक तीन रोजी सकाळी नऊ वाजता हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज पाटील देवाची आळंदी यांचं काला कीर्तन पार पडलं. संत नामदेव महाराज व संत सावता महाराज समाधी उत्सव यांच्या वतीनं भजनाच्या गजरात पालखी व माऊलींच्या अश्वासह नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. असंख्य महिला मंगल कलशासह उपस्थित होत्या. यावेळी आमदार प्रकाश हुक्केरी व माजी आमदार श्रीमंत पाटील यांची उपस्थिती लाभली. त्यांचे मांजरीवाडी ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आलं. त्यांच्या हस्ते अश्वाचं पूजन करून रिंगण सोहळ्यास चालना देण्यात आली. माऊली माऊलीच्या गजरात अश्वाच्या क्रीडांगणात भव्य गोल रिंगण पार पडलं. रिंगण झाल्यानंतर दहीहंडीचा भव्य कार्यक्रम पार पडला. दुपारी एक वाजल्यापासून उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. जय हनुमान सार्वजनिक युवक मंडळ, माऊली भजनी मंडळ व मांजरी मांजरीवाडी ग्रामस्थांच्या वतीनं याचं व्यवस्थापन करण्यात आलं. विशाल क्रांती न्यूजसाठी अलका रोडे.